नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार बावीसच्या शिक्षक भरतीचं महत्वपूर्ण अपडेट थोडक्यात म्हणता येईल. या या पत्रकानुसार किंवा या लेटरनुसार जर बघितलं, लवकरच म्हणजे मला वाटते एक जानेवारीच्या फर्स्टमध्ये म्हणजे पंधराच्या दिवसामध्ये स्वप्रमाणपत्राला संधी मिळेल, कारण दोन हजार पंचवीसच्या फर्स्टमध्ये आणि साधारण पंचवीस फेब्रुवारीपर्यंत म्हणजे आपल्याला आठवला असेल दिवस, पहिली लिस्ट लागली होती शिक्षक भरती, त्या कालावधीपर्यंत शिक्षक भरतीला परत एकदा म्हणजे रिक्त राहिलेल्या पदसंख्येला समाविष्ट करून जाहिराती येतील आणि नियुक्त्या भेटतील असा अंदाज आहे या परिपत्रकाकडे बघून. चला मित्रांनो, हे परिपत्रक नेमकं काय आहे, नेमकं पत्र काय आहे ते बघू. तर पत्र आहे शालेय शिक्षण क्रीडा विभाग, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, दिनांक आहे सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. या पत्रकात काय म्हटलेलं आहे बघा. विषय आहे दोन हजार बावीसच्या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्याच्या अपात्र, गैरहजर, माजी सैनिक आणि दहा टक्के कपात ही बाबी राहिलेल्या सर्व जागा दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार असून दिनांक तेवीस दहा दोन हजार तेवीस पर्यंत पहिल्या टप्प्यातील वयास पात्र म्हणजे कोरोनामुळे दोन वर्षाची शिथिलता सोबत असलेल्या अयोग्यता धारकांना दुसऱ्या टप्प्यामध्ये समाविष्ट करून घेणे बाबत. आणि इथे बघा, आपले असोसिएशनचे युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य वीस बारा दोन हजार चोवीस चे निवेदन म्हणजेच या मॅडमनी दिलेले निवेदन आहे, यादव मॅडमनी. त्याप्रमाणेच विद्यार्थी मित्रांनो, सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय क्रमांक एस आर व्ही दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, त्यांनी सरळ सांगितलेलं आहे की बाबा या सर्व जागा भरल्या जाणार आहे. कोणत्या कोणत्या? माजी सैनिक, दहा टक्के रिक्त कपात, त्यानंतर गैरहजर, नियुक्ती न मिळाले, अपात्र, म्हणजे ब साधारणपणे एकवीस हजार पदसंख्येसाठी जेवढ्या काही रिक्त राहिलेले पदसंख्या आहेत एकवीस हजार पदसंख्येमधल्या या टप्प्यामध्ये संपूर्ण भरल्या जातील. विद्यार्थ्यांना संधी मिळेल. मेरिट साधारण पाच ते दहा मार्कांनी अजून खाली येईल आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना संधी भेटेल. याच्यामध्ये सुद्धा सुरुवातीचं विदाऊट इंटरव्ह्यू राऊंड होईल, त्यानंतर विथ इंटरव्ह्यू राऊंड होईल. म्हणजे ज्या काही रिक्त पदसंख्या आहेत त्याप्रमाणे दोन्हीही राऊंड होतील, कन्व्हर्शन राऊंड सर्व जसं मागे भरती झाली त्याप्रमाणेच होईल. वेळ लागेल, पण जे विद्यार्थी वेटिंग मध्ये थांबलेले आमचा कधी नंबर लागेल त्या विद्यार्थ्यांना संधी मिळाल्याशिवाय राहणार नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मित्रांनो, बरेच मागच्या भरतीमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांची संधी हुकली होती, त्या विद्यार्थ्यांना यावेळेस म्हणजे या रिक्त पदसंख्येमध्ये मित्रांनो एकदा वित्त विभागातून मान्यता भेटली आणि पदसंख्या आली म्हणजे शिक्षक भरती होण्यास कुठलीच अडचण येत नाही.
आणि जे लोक आता टेट थ्रीची वाट बघतायत त्यांनी सुद्धा अभ्यासाला लागावे. नक्कीच या दोन हजार बावीसच्या टेट थ्री म्हणजे साधारण पंधरा हजार जागा येतील. साधारण किती? पंधरा हजार पदसंख्या येईल. कारण रिक्त पदाचा अहवाल, मराठवाड्यातील शिक्षणाची पातळी घसरलेली आहे, त्यांचा सर्वाचा विचार करता एक पंधरा हजार शिक्षक भरती होणे अपेक्षित आहे आणि शंभर टक्के दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. त्याची सुद्धा व्यवस्थितरित्या तयारी करा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या म्हणजेच लाडक्या Grow academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला काय वाटलं मित्रांनो हे अपडेट बघून? एक वेगळी ऊर्जा मिळाली. मला पण आता शक्यता वाटायला लागली की हे शासनाचं परिपत्रक आहे मित्रांनो, अशा सह्या करता येत नाही असं लक्षात घ्या. इथे सही कुणाची आहे? शरद माकणे, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांनी दिलेलं वरील प्रमाणे सगळी माहिती. अशा पद्धतीने ज्या काही रिक्त असेल, माजी सैनिकच्या राखीव असलेल्या जागा असतील, दहा टक्के कपात जागा असतील, नियुक्ती न स्वीकारलेले लोक असतील, अपात्र लोक असतील, सगळं सावडून या भरतीमध्ये कंप्लीट केलं जाणार आहे. ठीक आहे, thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.